काही दिवसांमध्ये चर्चेत आहे आणि त्या अनुषंगाने महसूल मंत्री बावनकुळेंचं एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य आलेलं आहे. सरसकट कर्जमाफी होणार नाही, ती फक्त गरजूंसाठी होईल असं म्हणतायत मंत्री बावनकुळे. तसंच farm house आणि बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असा सवालही त्यांनी यावेळी विचारलेला आहे.
माननीय devendra fadnavis तर आता परवा जी विधिमंडळामध्ये घोषणा केली की महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं पाहिजे ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे, आणि म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती घरी त्या ठिकाणी शेतामध्ये bungalow बांधतो, त्या ठिकाणी farm house बांधतो, तो कर्ज उचलतो, त्याला कशाला शेतकऱ्याची कर्जमाफी पाहिजे? ज्या गरीब माणसाच्या घरात काहीच पिकत नाही, ज्यांनी कर्ज उचलला आहे तो आत्महत्येकडे निघालेला आहे, अशा व्यक्तीचं सर्वेक्षण करून कर्जमाफी केली पाहिजे. याकरताही आपण पुढे काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडी पाहायच्यात, खास करून पावसाने पुन्हा एकदा कमबॅक केलं त्या संदर्भातल्याही घडामोडी आहेत. पाहत राहा ABP Majha.